सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
त्र्यंबकेश्वर व पंपासरोवर येथे श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर व श्री क्षेत्र पंपासरोवर येथे श्रींचे एकशे सत्तेचाळीसव्या प्रकट दिनोत्सवानिमित्त श्री गजानन महाराज संस्थान चेगाव शाखा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर व पंपासरोवर या दोन्ही मठामध्ये आलेल्या चाळीस हजाराचे वर भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. माघ वद्य प्रतिपदा दिनांक तेरा फेब्रुवारी पासून उत्सवास आरंभ झालाय. दरवर्षीप्रमाणे उत्सवाच्या काळामध्ये काकडा आरती, श्रींना अभिषेक, सकाळी सव्वा सात वाजता आरती, आठ ते नऊ सामुदायिक विजय ग्रंथाचे पारायण, नऊ ते दहा गाथा भजन, मध्यान्हकाळी आरती, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ व सूर्यास्तास सामुदायिक सांज आरती व रात्री आठ ते साडेनऊ भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत होते. माघ वद्य सात दिनांक वीस फेब्रुवारी रोजी श्रींचे प्रगट दिन उत्सवानिमित्त सकाळी दहा ते बारा भजन होऊन दुपारी बारा वाजता ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात, टाळ मृदुंगाच्या गजरात, गुलाब पुष्पांची उधळण करून श्री गजाननांच्या जयघोषात श्रींचा एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन उत्सव भक्तिपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यानिमित्त श्रींच्या मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करून फुलांची सुंदर सजावट करण्यात आली होती. प्रवेशद्वारासमोर आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. रस्त्याच्या दुतर्फा फुलांची रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी श्रींच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. दर्शनानंतर भाविक लगेचच महाप्रसाद घेण्यासाठी जात होते. दुपारपासून ते रात्रीपर्यंत जवळपास चाळीस हजारापेक्षा जास्त भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. सायंकाळच्या रमणीय वातावरणात स्थानिक नागरिकांनी दर्शनासाठी व महाप्रसादासाठी मोठी गर्दी केली होती. येथे येणाऱ्या भक्तांकरिता श्री संस्थेद्वारा निवास व भोजन प्रसादाची व्यवस्था कार्यरत असून रात्री उशिरा येणाऱ्या भक्तांकरिता सुद्धा विनामूल्य महाप्रसादाचे वितरण करण्यात येते. श्री संस्थेमध्ये श्री प्रगट दिन, श्री रामनवमी व श्री पुण्यतिथी उत्सव साजरे करण्यात येत असून त्यावेळेस भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात येते. श्री निवृत्तीनाथ महाराजांचे यात्रेनिमित्त आलेल्या वारकरी भक्तांना दशमी, एकादशी व द्वादशी असे तीन दिवस श्री गजानन महाराज मठामध्ये पन्नास हजार वारकरी भक्तांना महाप्रसाद वितरण करण्यात येते. तसेच वारी दरम्यान वारकऱ्यांच्या सेवेत श्री मठामध्ये धर्मार्थ दवाखान्याची व्यवस्था करण्यात येत असून रुग्णांना विनामूल्य औषध उपचार करण्यात येतो. दिवाळीनिमित्त पन्नास ते साठ हजार आदिवासी बांधवांना वयोगटानुसार कावड प्रसाद व मिष्ठान्नासह वितरण करण्यात येते. महाराष्ट्रातील आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांच्या निराधार बालकांकरिता अन्नधान्यासह नवीन कपड्यांचे वितरण वेळोवेळी करण्यात येते, असे श्री संस्थेतर्फे कळविण्यात आले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.